शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green gold Agri पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कांदा बियाणे लागवडीसाठी पाहताय, तुम्हाला कांदा बियाणं पाहिजे आहे किंवा तुम्हाला कांदा बियाणं मिळत नाही, ही समस्या जर तुमच्यासमोर असेल तर आज तुमच्या समस्येचं निवारण करण्यासाठी मी आलो आहे नेवासा तालुक्यात शिरसगाव या ठिकाणी, जिथे आपल्या जवळ म्हणजे जवळील मित्रांचं दुकान आहे ज्यांच्याकडं कांदा बियाणं उपलब्ध आहे. आता त्यांच्याकडं जवळजवळ 11 प्रकारचे कांदा बियाणे इथे उपलब्ध आहेत, परंतु जे 5 टॉप बियाणे आपल्याकडं चालतात किंवा जे बियाणे अतिशय चांगले आहेत, उगवण क्षमता चांगली आहे, टिकवण क्षमता चांगली आहे, कलरसाठी कांदा चांगला आहे, असे 5 वाण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे कोणते वाण आहेत सगळी माहिती तुम्हाला देणार आहे, त्यासोबत त्यांची किंमतसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली जी व्हरायटी आहे तर ही आहे सिद्धांत सीडची वर्धन. ही जी व्हरायटी आहे साधारण 2.5 किलो प्रति एकर प्रमाणे आपल्याला वापरायचे आहे. आणि तुम्हाला जर बियाणं टाकण्यासाठी जर क्षेत्रफळाची जर माहिती नसेल तर सर्वसाधारण 1 किलो बियाणे जे आहे हे 2 गुंठ्यामध्ये टाकायचं, म्हणजे साधारण 2.5 किलो जे बियाणं आहे हे सर्वसाधारण 5 ते 6 गुंठ्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बियाणं टाकत असताना नेहमी लक्षात ठेवा, ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास या 2 जैविक बुरशीनाशकांचा वापर आपल्याला बियाणं टाकत्यावेळी किंवा बियाण्याला पाण्यात देतावेळी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून रोप सडमुक्त राहावं आणि त्याच रोपावर बुरशीचा लवकर प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपल्याला या जैविक बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. दुसरं जे आहे हे आहे एलोराचं गुलाबी. एलोरा गुलाबी हे सुद्धा अतिशय चांगलं बियाणं आहे. गुलाबी कलर आणि कलर टिकून राहण्यासाठी हा वाण अतिशय प्रचलित आहे. या वाणाची सुद्धा इथे उपलब्धता भरपूर आहे. 2700 रुपये प्रति किलो दराने हे बियाणं इथे उपलब्ध आहे. त्यासोबतच जे वर्धन आहे, वर्धन सीड्सचा पण 2700 रुपये प्रति किलो प्रमाणे दर आहे. त्यानंतर तिसरं जे आहे हे आहे गोपेश्वर सीड्सचा भीमाशक्ती. भीमाशक्ती हा वाणसुद्धा अतिशय चांगला आहे. नेवासा तालुक्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये सगळ्यात जास्त लागवड होणारा हा वाण आहे. या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की साधारण 7-8 महिन्यापर्यंत हा वाण स्टॉकमध्ये राहतो. साठवणुकीमध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात चांगला जो परफॉर्मन्स जर पाहिला आपण तर भीमाशक्तीचा अतिशय चांगला आहे. भीमाशक्ती जो वाण आहे साईजसाठी अतिशय चांगला आहे. एक समान साईज याच्यामध्ये प्रमाण जास्त मिळतं, जेणेकरून जे साईज व्हेरिएशन आहे ते आपल्याला या वाणामध्ये पाहायला मिळत नाही. आणि याची जी किंमत आहे ही 2500 रुपये प्रति किलो दराने आहे, परंतु जर तुम्ही आपल्या चॅनलचा रेफरन्स देत असाल तर याच्यामध्ये 100 रुपये तुम्हाला अजून डिस्काउंट मिळू शकतो. चौथा जो वाण आहे हा आहे समर्थ सीड्सचा लक्ष 303. हा वाणसुद्धा त्याचप्रमाणे आहे, गुलाबी कलर, एक समान साईज, त्यासोबत टिकवून क्षमता किंवा साठवणुकीसाठी हा कांदा अतिशय चांगला आहे. साईजमध्ये सुद्धा साधारण अगदीच 60 ग्रॅमपासून 120 ग्रॅमपर्यंत हा कांदा आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर जो पाचवा वाण आहे तर तो आहे पंचगंगाचा रॉयल पिंक. आणि मला असं वाटतं की पंचगंगा रॉयल पिंकबद्दल फार काही सांगण्यासारखं नाही आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे की पंचगंगाचं रॉयल पिंक काय आहे. गुलाबी कलर, एक समान साईज, चांगली वाढ, साठवणुकीसाठी अतिशय चांगला.
आणि आत्तापर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या विश्वासास पात्र ठरलेला वाण तो म्हणजे पंचगंगाचा रॉयल पिंक. तर मित्रांनो, हे पाचही वाण इथे उपलब्ध आहेत. या व्यतिरिक्त जर तुम्हाला वाण पाहिजे असतील तर याच्यामध्ये आपल्याकडं राही सीडचा फुरसुंगी प्लस उपलब्ध आहे, राही सीडचा शुद्ध गुलाबी उपलब्ध आहे, बेला सीडचा तेजस उपलब्ध आहे, अंबरचा फुरसुंगी 5G उपलब्ध आहे. त्यासोबतच अंबरचा प्रथम एफ हा सुद्धा वाण इथं उपलब्ध आहे. म्हणजे जवळजवळ 11 प्रकारचे वाण तुम्हाला इथं उपलब्ध आहेत. कुठे यायचं आहे आपल्याला हे घेण्यासाठी? तुम्हाला यावं लागणार आहे कृषी सम्राट ॲग्रो सर्व्हिसेस, शिरसगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. लोकेशन आणि त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. लोकेशन जे आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. तुम्ही डायरेक्टली येऊन इथं खरेदी करू शकता किंवा जर तुमच्याकडं बल्क क्वांटिटी असेल आणि तुम्हाला जर ते कुरिअरमार्फत पाहिजे असेल तर तीही सुविधा त्यांच्याकडून पुरवली जाईल. त्यासोबतच गोपीश्वर जर तुम्हाला पाहिजे असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला जर रेफरन्स असेल तर 100 रुपये कमी करून मिळतील. तसेच हा वाणसुद्धा आपण गेल्या 2 वर्षापासून आपल्याकडं कन्सल्टिंगसाठी प्लॉट असतात, तर टिकवण क्षमता अतिशय चांगली आहे. त्यामुळे डोळे झाकून तुम्ही हा वाण लावू शकता. कोणत्याही वाणाला जास्तीत जास्त पैसे देण्याची गरज नाही. फक्त व्यवस्थितरित्या एक चांगला वाण आपण निवडा आणि त्याच्यावर एक व्यवस्थित मार्गदर्शन किंवा व्यवस्थित जर त्याचं संगोपन जर केलं तर कोणताही वाण तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन जाऊ शकतो. त्याच्यामध्ये गोपीश्वर भीमाशक्ती जो आहे हा आपल्या विश्वासास एक पात्र ठरलेला वाण आहे जो तुम्ही लागवड करू शकता. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.